आता छाटणी करताना सगळ्यात महत्त्वाचं की आपण सांगितलं की अनुत्पादक फांद्या छाटायच्या, पण हे छाटण्याचं टेक्निक आहे. ज्यावेळेला तुम्ही छाटणीला बागेची छाटणीला सुरुवात करता त्यावेळेला खालून वर छाटत जाणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या फांद्या तुम्हाला कट करायच्या अनावश्यक आहेत, रोगट आहेत, जिथं बांडगुळ वाढले त्या बागाच्या बागे त्या बागेतील किंवा त्या झाडाची आपण छाटणी करणार आहे. पण ती छाटणी आपण वरून न फांद्या वरच्या किंवा मधल्या पहिल्या न कापता खालून कट करणं गरजेचं आहे. कारण जसे आपण फांद्या कट करतो तशा खाली पडतात. जर वरची फांदी पहिल्यांदा कट केली तर ते खाली पडेल आणि खालच्या फांद्या मोडू शकतात किंवा त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे छाटणी करताना खालून वर करत जाणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं आहे की ज्यावेळेला आपण फांदी कट करतो, उभी जी जर फांदी असते सरळ, तर त्याला असा तिरप तिरकस कट देणं गरजेचं आहे. कारण पावसाचं पाणी साचून फांदी कुजू नये किंवा इतर त्रास होऊ नये म्हणून आपण तिरकस कट देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला फांदी आडवी असते त्यावेळेला सरळ आडवा कट दिला तरी चालू शकतो. त्यामुळं छाटणीमध्ये ह्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर छाटणी केल्यानंतर आपल्याकडे बोर्डो मिश्रण फवारणी करणं, पूर्णपणे खोडावर क्लोरोपायरिफॉस आणि बोर्डो मिश्रण याची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा खोडकिड्यासारखी कीड लागू नये म्हणून आपल्याला क्लोरोपायरिफॉस कीट कीटकनाशक हे आहे. साधारणपणे तीन मिली, पन्नास टक्के क्लोरोपायरिफॉस असेल तर तीन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून ही फक्त खोडावर फवारणी करायची आहे. आणि बोर्डो मिश्रण यासाठी की छाटणी केल्यानंतर पूर्णपणे झाड उघडं होतं, तिथं सनबर्न इंजुरी होऊ नये, उन्हाचा त्रास होऊ नये, कडक उन्हाचा त्रास होऊन साल खराब होऊ नये ह्यासाठी आपल्याला बोर्ड. आणि दुसरं म्हणजे तिथं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणे यासाठी गरजेचं आहे. त्यानंतर कट केलेल्या भागावर ब्लॅक जपान नावाचा एक डांबर किंवा ब्लॅक पेंट असतो, तो पेंट लावणं गरजेचं आहे. त्यामुळं पाणी खोडामध्ये जात नाही आणि खोड आपली पूर्णपणे शाबूत राहतील. ह्यासाठी कट केल्या गेल्या ह्या तीन गोष्टी करणं महत्त्वाचं आहे.